Hi friends, welcome to my channel Anjali's food blog. आपण आज थंडीमध्ये दही कसं लावायचं ते बघणार आहेत. बरेचदा आपण प्लॅन करतो की उद्या सकाळी पराठे करायचे किंवा मुलांच्या टिफिनसाठी पराठे करायचे आणि त्याबरोबर आपल्याला दही हवं असतं, पण आपण बघतो तर दही लागलेलंच नसतं जे आपण रात्री लावलेलं असतं. त्यासाठी मी छोटीशी ट्रिक सांगितली आहे. दही घ्यायचं, विरजण म्हणतो आम्ही दह्याला, या थोडंसं भांड्यामध्ये टाकायचं ज्यात आपल्याला दही सेट करायचं आहे त्या भांड्यामध्ये थोडंसं विरजण टाकायचं 2 चमचे आणि त्या भांड्याच्या पूर्ण बेसला दही लावून घ्यायचं व्यवस्थित. आता मी इथे एक चिनी मातीचं भांडं घेतलं आहे आणि एक साधं स्टीलचं पातेलं घेतलं आहे. हे बघा, पूर्ण लावून घेतलं आहे दह्याला. त्यानंतर मी इथे दूध घेतलं आहे, जे गाईचं दूध आहे आणि गरम करून घेतलं आहे, कोमट आहे आता फक्त ते दूध घालत आहे मी या भांड्यामध्ये. आणि राहिलेलं जे विरजण आहे ते परत वरून घालायचं आणि या दह्याला आपण मिक्स करून घ्यायचं हलक्या हाताने चमच्याने. आता मी हे जे दही लावलं होतं ते सकाळी 11 वाजता लावलं होतं. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घेतलं मी. त्यानंतर झाकण ठेवून दिलं आणि दिवसभर याला सेट होण्यासाठी ठेवलं. म्हशीच्या दुधाचं अजून घट्ट दही होतं, हे गाईचं दूध होतं. अशा प्रकारे आता याला झाकण ठेवून ठेवून द्यायचं जवळपास 8-10 तासासाठी. आता रात्रीचे 8 वाजले आहे, मी दाखवते तुम्हाला. हे बघा दही कसं लागलं आहे ते. हे बघा दही लागलं आहे, पण त्यामध्ये ना पाणी आहे थोडंसं, कारण दूध बाहेरून आणलेलं आहे, शिवाय हे दूध जे आहे ते गाईचं आहे, तरीसुद्धा दही सेट झालं आहे. आता मी या दह्याला फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे सकाळपर्यंत दही अजून घट्ट होईल. आता रात्रभर दही फ्रीजमध्ये ठेवलं मी आणि सकाळी दाखवते तुम्हाला. हे बघा दही आता पूर्णपणे सेट झालं आहे. चमच्याने काढून दाखवते, बघा किती घट्ट दही झालं आहे. मस्त असं दही तयार झालं आहे. दही आपण पराठ्याबरोबर खाऊ शकतो. कढी वगैरे बनवायची असेल तर या दह्याला आपण अजून थोडा वेळ ठेवायचं 5 ते 6 तासासाठी, म्हणजे दही थोडंसं आंबट होईल. हे दही कमी आंबट झालं होतं कारण मी फक्त 12 तासच बाहेर ठेवलं आणि 12 तास अगेन फ्रीजमध्ये ठेवलं होतं. बघा मस्त असं दही तयार झालं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you for watching. परत भेटू नेक्स्ट रेसिपीमध्ये.